नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीची संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव आपल्याला बघायचे असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, आवक आलेली सोळाशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली दोन हजार दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड, आवक आलेले एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार चारशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे एकोणतीस रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेले सहाशे बत्तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे पाच, कमाल दर आहे चार हजार चारशे बावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पासष्ट.